रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे एक भयावह घटनेनं परिसर हादरलाय. 63 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा त्यांच्या राहत्या घरी हातपाय घट्ट बांधून खून झालेला आढळून आलाय. या घटनेमुळे चिपळूणमध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. प्राथमिक अंदाजानुसार हा खून चोरीच्या उद्देशानं झाला असावा. वर्षा जोशी या गुरुवारी आपल्या मैत्रिणींसोबत फिरण्यासाठी हैदराबादला जाण्याच्या तयारीत होत्या. मात्र वारंवार फोन करूनही त्या प्रतिसाद देत नव्हत्या. चिंताग्रस्त मैत्रिणीनं त्यांच्या शेजाऱ्यांना संपर्क केला. शेजाऱ्यांनी घराचा दरवाजा उघडून पाहिला असता बेडवर हातपाय बांधलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह सापडला. मृत्यूपूर्वी त्यांनी प्रतिकार केला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. वर्षा जोशी यांच्या घरात सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले होते, मात्र डीव्हीआर गायब होता. घराचा मागचा दरवाजा उघडा असल्यानं चोरीची शक्यता अधिक बळावली आहे. कपडे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, पण मंगळसूत्र आणि काही दागिने मृतदेहाजवळ आढळले. तरीही घरातील इतर किमती वस्तू किंवा दागिने चोरीस गेले आहेत का याचा शोध पोलीस घेत आहेत. पतीच्या निधनानंतर वर्षा जोशी ह्या एकटाच घरी राहत होत्या. त्यांना मूलबाळ नव्हते. शिक्षक म्हणून सेवा दिल्यानंतर निवृत्तीनंतर त्या शांत जीवन जगत होत्या. वर्षा जोशी यांच्या कपड्यांची स्थिती आणि चेहऱ्यावरचे व्रण पाहता हा खूनच असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र हा प्रकार कोणी आणि कशासाठी केला याबाबत अजूनही गूढ कायम आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून या प्रकरणानं संपूर्ण रत्नागिरी हादरून गेली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.